खुशखबर! मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार केले असतानाही खुलेआम फिरणाऱ्या गुन्हेगारास औद्योगिक वसाहत कमानीजवळ पोलिसांनी ताब्यात घेतले. अजय राजेंद्र पाटील, वयवर्ष पंचवीस, राहणार गजेंद्र चौक, पंचशील नगर, सांगली असे संशयिताचे नाव आहे. संजयनगर पोलिसांनी सदरची कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल असल्याने अजय पाटील यास चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले होते. तरीही अजय पाटील यांनी त्याच्याकडे जिल्हा हद्दीत प्रवेश करण्याची परवानगी नसताना किंवा सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घेतली नसताना त्याने शहरात प्रवेश केला. शनिवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना अजय पाटील हा कमानी नजीक असल्याचे निदर्शनास आले. त्यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी संजय नगर पोलीस ठाण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस कर्मचारी सुमित सूर्यवंशी यांनी फिर्याद दिली आहे.